कारखान्याचं दहा वर्ष चेअरमन राहिलेल्या माणसाचा मुलगा आहे आणि मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. हे आपल्या आमदारांनी आता नवाच फंडा चालू केलाय. करोडो रुपये कमवले या पाच वर्षामध्ये टक्केवारीच्या माध्यमातून. कळंब तालुक्या एवढी रस्त्याची वाईट अवस्था या धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठंच नाही. फक्त आपले हायवे तेवढे चांगले आहेत आणि अंतर्गत जेवढे रस्ते आहेत, तेवढ्या सगळ्या रस्त्याची चाळण झाली. ह्याचं कारण एकच आहे की ह्या आमदारांनी पाच वर्षामध्ये क्वालिटीचं काम करणारा गुत्तेदार न बघता टेंडर मॅनेज करून जी जास्त टक्केवारी देईल अशा लोकांना कामं वाटली. ह्या सगळ्या रस्त्याचं वाटोळं केलं, फक्त टक्केवारीतून पैसा कमवायचं काम केलं. आणि आता त्यांनी नवा फंडा चालू केलाय की गावात जातेत, आपल्याच एखाद्या कार्यकर्त्याजवळ पाच दहा हजाराचं पाकिट देतात आणि गावानं वर्गणी करून दिली म्हणून ती पाकिट स्वीकारतात. बरं, पाकिट देऊ द्या लोक, पाकिट माझ्यासारख्या गरीबाला मला सुद्धा लोकांनी पैसे गोळा करून दिले, पण ह्यांना एवढं कमवलेल्या माणसाला आता ही नौटंकी चालू केली. पुन्हा दुसरी गोष्ट, या निवडणुकीमध्ये निष्ठावंत विरुद्ध गद्दार, आणि ते स्वतः निष्ठावंत आणि मी गद्दार. अहो, ज्या डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी दहा वर्ष तुम्हाला कारखान्याचं चेअरमन केलं तुमच्या वडिलाला, ज्या जीवनराव गोरे साहेबांनी स्वतः काढलेल्या तेरणा अर्बन बँकेचं चेअरमन केलं आणि त्याच जीवनराव गोरे साहेबाच्या मुलाला जिल्हा परिषदचं तिकीट मिळाल्या मिळाल्या त्यांच्याबरोबर गद्दारी केली. सगळ्यात मोठी या जिल्ह्यात जर कुणी गद्दारी केली असेल तर ह्या आमदारांना केली. आणि ती गद्दारी करून त्या दिवशी धनुष्यबाण आणि त्या दिवशी शिवसैनिक झालेत. मग तुम्हीच ठरवायचंय की ज्याला मतदानाचा हक्क नव्हता, पुढं ह्या पक्षाचं काय होईल काय नाही ह्याची सुद्धा माहिती नव्हती, अशा काला काळामध्ये झालेला शिवसैनिक निष्ठावंत शिवसैनिक आहे का स्वतःच्या तिकिटापोटी ज्यांनी सगळं आपल्याला आपल्या खानदानाला मोठं केलं त्यांना सोडून जाणारा शिवसैनिक निष्ठावंत आहे, ह्याचा विचार आपण कुठंतरी करावा एवढी या प्रसंगी विनंती करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण मला निवडून दिलं तर नक्कीच या मतदारसंघाचा एक चांगला विकास केल्याशिवाय राहणार नाही, अशी या प्रसंगी आपल्याला ग्वाही देतो.